नमस्कार, Maza Maharashtra लाईव्ह मध्ये आपल्या सर्वांचं स्वागत आहे. कत्तलीसाठी ठेवलेले गोवंश जातीचे 7 बैल पकडून 2,88,000 रुपयांचा मुद्देमाल जप्त. इतवारा पोलीस स्टेशन व उपविभागीय इतवारा गुन्हे शोध पथकाची कामगिरी. अविनाश कुमार पोलीस अधीक्षक यांनी अवैध धंद्याची माहिती काढून कार्यवाही करण्याबाबत सर्व पोलीस स्टेशन प्रभारी अधिकारी यांना आदेश दिले होते. दिनांक 9/12/2024 रोजी इतवारा पोलीस स्टेशनचे गुन्हे शोध पथक पोलीस स्टेशन हद्दीत पेट्रोलिंग करत असताना गोपनीय माहिती मिळाली की उमर कॉलनी, देगलूर नाका, नांदेड येथे मोहम्मद सलील मोहम्मद खाजा कुरेशी यांच्या घरासमोर 7 गोवंश जातीचे बैल कत्तलीसाठी बांधून ठेवलेले आहेत. अशी खात्रीशीर माहिती मिळाल्याने सदर ठिकाणी जाऊन मिळालेल्या माहितीप्रमाणे मोहम्मद सलीम मोहम्मद खाजा कुरेशी यांच्या घरासमोर 7 गोवंश जातीचे बैल मिळून आल्याने मोहम्मद सलीम मोहम्मद खाजा कुरेशी या सदर गोवंश जातीचे बैलाच्या दाखल्याबाबत विचारपूस केली असता त्यांनी दाखले नसल्याचे सांगितल्याने सदर गोवंश जातीचे बैल 2 पंचांसमक्ष जप्त करून पोलीस स्टेशनला आणून हबीब चाऊस यांच्या फिर्यादीवरून मोहम्मद सलीम कुरेशी यांच्यावर गोवंश हत्या कायद्याप्रमाणे गुन्हा दाखल केला आहे. सदर गुन्ह्याचा तपास पोलीस हेड कॉन्स्टेबल कस्तुरे हे करत आहेत. नमूद अधिकारी व अंमलदार यांनी उत्कृष्ट कामगिरी केल्याबद्दल वरिष्ठ अधिकारी यांनी त्यांचे कौतुक केले आहे. गुन्हा उघडकीस आणणारे पोलीस अधिकारी व अंमलदार: अविनाश कुमार पोलीस अधीक्षक नांदेड, खंडेराय धरणे अप्पर पोलीस अधीक्षक भोकर, सूरज गुरव अप्पर पोलीस अधीक्षक नांदेड, सुशील कुमार नायक उपविभागीय पोलीस अधिकारी इतवारा, सदाशिव भाडीकर पोलीस निरीक्षक पोलीस स्टेशन इतवारा नांदेड. गुन्हे शोध पथकाचे पोलीस उपनिरीक्षक रमेश गायकवाड, पोलीस उपनिरीक्षक Vilas Pawar, police head constable Kasture, Habib Chaus, Arjun Monde, police constable Dasare, police constable Kornule, police constable Jagtap, police constable Javed, सर्व नेमणूक पोलीस स्टेशन इतवारा. या गुन्ह्याचा तपास police head constable Kasture, police station Itwara हे करत आहेत. ताज्या बातम्या पाहण्यासाठी Maza Maharashtra लाईव्ह या आमच्या न्यूज चॅनलला सबस्क्राईब करा. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक आणि शेअरही करा.